आपण महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी काढलेले जे परिपत्रक आहे ते दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करिता माहिती संकलन प्रपत्र भरण्याबाबत, म्हणजे जे दोन हजार पंचवीस फेब्रुवारीमध्ये आता परीक्षा होणार आहेत शिष्यवृत्ती, त्या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. उपरोक्त विषयानुसार आपणास कळवण्यात येते की पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता आठवी ही फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्याचे प्रस्तावित आहे. सदर परीक्षेच्या पुढील आवश्यक कार्यवाहीसाठी संकेतस्थळावर आपणास लॉग इन देण्यात येणार आहे. तत्पूर्वी आपली व आपल्या कार्यालयाची प्राथमिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी ही जी वेबसाईट दिली आहे या लिंकवर माहिती संकलन प्रपत्र ऑनलाईन दिनांक चार ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहेत, म्हणजे ऑफिशियलवर. सदर माहिती प्रपत्र भरण्याबाबतच्या सूचना या पत्रासोबत जोडून देण्यात येत आहेत. त्याचे अवलोकन करून सदर प्रपत्रातील माहिती दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अखेरपर्यंत आपण स्वतः भरण्याची कार्यवाही पूर्ण करावी. सोबत माहिती संकलन प्रपत्र भरण्याबाबतच्या सूचना आहेत, ते काय या ठिकाणी आपण पाहूया. म्हणजे ई ओ साहेबांनी भरायची ही जी माहिती आहे ही माहिती अगोदर ई ओ साहेबांना भरावी लागणार. ऑफिशियल माहिती, नंतर पर्सनल माहिती, नंतर ऑफिस इन्फॉर्मेशन माहिती या ठिकाणी आपल्याला साहेबांना भरावं लागणार आहे. त्यानंतर ह्याची सर्व माहिती त्यांना आपल्याला अगोदर त्यांना भरावं लागणार आहे. नंतर गट शिक्षणाधिकारी प्रत्येक प्रत्येक तालुक्याच्या बी ओ साहेबांना ह्या या प्रकारची माहिती अगोदर भरावं लागणार आहे. ही माहिती पूर्ण भरल्या झाल्यानंतर म्हणजे नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर आपल्याला ही वेबसाईट उपलब्ध करून देण्यात आहे प्रत्येक शाळेला. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचे फॉर्म या ठिकाणी आपल्याला भरावं लागणार आहेत या साईटवर. म्हणजे नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतरच ही वेबसाईट आपल्या प्रत्येक शाळेसाठी उपलब्ध होणार आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.